नमस्कार, मी पूजा अंकेश वळसे पाटील, आंबेगाव तालुका महिला अध्यक्ष. मी शरदचंद्र पवार पक्षाची महिला अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. काल शुक्रवार दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सभे वार्षिक सभेमध्ये जो निंदनीय प्रकार झाला त्याचा निषेध करण्यासाठी माझ्या तालुक्यातल्या आंबेगाव तालुक्यातल्या सगळ्या ऊस उत्पादक महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. काल काल सभेमध्ये माननीय देव देव निकम साहेब हे साहेब की ज्यांनी या कारखान्याचा दहा वर्ष अध्यक्ष म्हणून आणि चोवीस वर्ष संचालक म्हणून काम केलं. सत्ताधाऱ्यांनी यांना काल वार्षिक सभेमध्ये बोलून दिलं नाही, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर त्यांना स्टेजवरून खालीही ढकलण्यात आले, त्यांच्या हातातला माईक ओढून घेण्यात आला. आणि ज्यांना ज्यांचा कारखान्यामध्ये ऊस नाही, ज्यांना पद नाही आजपर्यंत कोणतं कारखान्याचं, ते स्टेजवर बसलेले होते. आणि ज्यांना पद आहे, जे सभासद आहे ते खाली बसलेले होते. आणि त्यांनी सहकार मंत्र्यांच्या डोळ्यासमोर कार्यकर्त्यांना मारहाण होती, याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळ्या महिला इथे उपस्थित आहोत की आम्ही शेत आज निकम साहेब शेतकऱ्यांचा आवाज म्हणून कार्यरत आहे, आपण सगळेजण बघतोय. आणि शेतकऱ्यांचा आवाज म्हणून त्यांना दाबलं जातंय. म्हणजे तुम्ही ही सभा नक्की कारखान्याची वार्षिक सभा म्हणून घेताय की पक्षाची सभा म्हणून घेताय? जर वार्षिक सभा असेल तर सभेमध्ये खुर्च्या लावण्यापासूनच तुम्ही जर तुमचे कार्यकर्ते गोंधळ करत असतील, तुमच्या घोषणा देत असतील, तर ही वार्षिक कारखान्याची वार्षिक सभा आहे का? का तुम्ही तुमचा प्रचार करण्यासाठी ही सभा घेतलेली आहे? हे तुम्ही लोकांना सांगावं की ही कारखान्याची सभा नाही, ही वार्ष ही आमच्या प्रचाराची सभा आहे. तुम्ही लोकांना पिशवी, पुस्तक, अहवाल आणि पॅम्पलेट दिलेले आणि काल कारखान्याच्या चेअरमन यांनी सांगितलं आम्ही हे पॅम्पलेट वाटलेलंच नाहीये, खोटं बोला पण रेटून बोला. किती खोटं बोलायचं, किती लोकांना फसवणार आहे तुम्ही अजून, किती लोकांना फसवायचं? काल त्या पुस्तकामध्ये यशोगाथा हे पुस्तक ज्या पवार साहेबांनी दिंबा दिंबा धरण बांधलं त्या साहेबांचा फोटो याच्यामध्ये नाहीये, कुठेच फोटो नाहीये साहेबांचा. ज्या साहेबांनी कारखान्यामध्ये साहेबांचं शंभर टक्के योगदान आहे पवार साहेबांचं, त्या त्याच्यामध्ये ह्या यशोगाथामध्ये पवार साहेबांचा फोटो नाही.
आणि ही कारखान्याचं अहवाल, याच्यामध्ये खासदार साहेबांचा फोटो नाही. ज्या खासदार साहेबांनी शेतकऱ्यांचा आवाज म्हणून संसदेमध्ये दुधाचा प्रश्न असेल, ऊसाचा प्रश्न असेल, बिबट्याचा प्रश्न असेल, सगळ्या प्रश्नांवरती पवार साहेब खासदार साहेबांनी आवाज उठवलाय, त्या खासदारांचा याच्यामध्ये का फोटो नसावा? का फोटो नाही टाकला त्यांनी? याचं सहकार मंत्र्यांनी उत्तर द्यावं. आणि सहकार मंत्र्यांच्या डोळ्यासमोर त्यांचे ठेकेदार असतील, कार्यकर्ते असतील, लाभार्थी असतील, यांनी जो गोंधळ केला, सभासदांना मारहाण केली, याचं उत्तर त्यांनी द्यावं. याचं चौकशी झालीच पाहिजे.